राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे सुद्धा आपल्या सोबत आहे तुमचं जय महाराष्ट्र केली जाते आणि या रेव पार्टी मध्ये एका बड्या नेत्याच्या जावयाचा सुद्धा समावेश असतो त्यांना अटक करण्यात आलेली आहे का अधिकच या संदर्भातली एक लक्षात घ्या ज्यांना अटक केलेलं आहे ते राजकारणातील कोणाचे जावई आहेत किंवा राजकारणा महिलेचे पती आहेत परंतु ही रेव पार्टीची माहिती तुमच्या टीव्हीवरूनच आता आम्हाला मी त्याच्यामध्ये पोलिसांकडनं की बाबा तिथं अमली पदार्थ होते ही पार्टी कशा पद्धतीने होती कारण ही फ्लॅट मध्ये होती मग या, याच्यामध्ये जर काही ड्रग्ज वगैरे किंवा रेव मध्ये जे काही गोष्टी असतात त्याचा अवलंब झालेला आहे का तो जर तो झाला असेल तर कारवाई ही कडक करण्यात यावी परंतु जी काही राजकारणातल्या रिलेटेड लोक पकडली जातात त्याच्यामध्ये ते राजकारणातलेच म्हणून कोणाला सोडता येत नाही हे ये लक्षात घ्या आता ठीक आहे रोहीण रोह आपले एकनाथ खडसे जावं आहेत परंतु पूर्ण माहिती घेतल्याशिवाय आम्ही त्याच्यावर भाष्य करणं हे मला तरी योग्य दिसणार नाही परंतु ती माहिती घेऊन जर खरं अंमली पदार्थ तिथे असतील बेकायदेशीर कृत्य झालं असेल तर निश्चित कडक कारवाई करण्यात यावी आणि पोलिसांनी ती केलेली आहे त्यांनी अटक करताना मागं पुढे बघितलेलं नाहीये की हे कुणाचे जावं काय आहेत ते पण रुपाली आपण एक गोष्ट जर प्रामुख्यानं बघितली तर या सगळ्या प्रकरणामध्ये एक राजकीय अँगल दिला जातोय उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंचा वाद हा संपूर्ण महाराष्ट्राला परिचयाचा आहे तर या सगळ्यामध्ये कुठेतरी हा राजकीय वापर करून ही कारवाई करण्यात आली आहे का असं सुद्धा बोललं जाते आपल्याला काय वाटतं तीच तीच माहिती मी प्राथमिक माहिती घेऊन याच्यावर भाष्य करू शकेल मुळामध्ये मला सांगा की पार्ट्या ज्या करतात राजकारणातले करू नाही तर कोणी जी लोक ही पार्टी करतात त्यांनी कायद्याच्या चौकटीत करणं गरजेचं आहे कायद्याच्या चौकटीत याला कुठेतरी जो पॉलिटिकल रंग देतात तो अत्यंत चुकीचा आहे कारण का समाजामध्ये मग त्या राजकारण्यांची प्रतिमा ती कुणीही असो विरोधकांची असो नाही तर सत्ताधारांची असो ती मलिन होताना दिसते आणि मी वकील असल्यामुळे मी पुन्हा सांगते की या प्रकरणाची प्राथमिक माहिती घेऊन जर याच्यामध्ये आढळलं बाबा की बाबा यांची पार्टी ही कायद्याच्या बेकायदेशीर पद्धतीने होती किंवा ही राजकारणाच्या ह्याच्यात झाली आहे तर मला भाष्य करायला व्यवस्थित होईल कारण का मी आता ओढल्यानंतर पोलिसांकडून मला वेगळी माहिती मिळाल्यानंतर माझ्या बोलण्याला समाजामध्ये जी लोक ऐकतात त्याला कोणतं महत्व प्राप्त होत नाही किंवा आम्ही चुकीच आहोत त्या गोष्टी होतात त्याच्यामुळे प्रांजल खेवळकर जरी खडच्या जावई असले तरी त्यांनी तिथं बेकायदेशीर काय कृत्य केलेलं आहे माहिती पोलिसांकडून मिळाल्यानंतर त्याच्यावर अधिक स्पष्टपणे मला बोलता येईल खरंय धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल